नेमळे कुंभारवाडी येथे दिवसाढवळ्या अज्ञात चोरट्यांनी एक बंद घर फोडून सुमारे आठ लाख रुपयांचे सोन्याचे दागिने आणि पस्तीस हजार रुपये रोख रक्कम चोरून नेल्याची धक्कादायक घटना शुक्रवारी दुपारी उघडकीस आली. या प्रकरणी सावंतवाडी पोलीस ठाण्यात अज्ञात चोरट्यांवर गुन्हा दाखल करण्यात आला असून पोलीस त्याचा कसून शोध घेत आहेत.
नेमळे कुंभारवाडी येथील मोहनदास खराडे हे शुक्रवारी सकाळी सहा वाजता आपले घर बंद करून कामानिमित्त पणजी येथे गेले होते. खराडे यांच्या अनुपस्थितीत चोरट्यांनी संधी साधली. त्यांनी घराच्या मागील दरवाजाच्या बाजूची खिडकीची काच फोडली आणि आतून दरवाजाची कडी उघडून घरात प्रवेश केला. घरात प्रवेश केल्यानंतर चोरट्यांनी बेडरूमचा दरवाजा उचकटून काढला. कपाटाचे लॉक तोडून आतमध्ये ठेवलेले अकरा तोळ्यांचे सोन्याचे दागिने आणि पस्तीस हजार रुपयांची रोख रक्कम असा एकूण सुमारे आठ लाख पस्तीस हजार रुपयांचा ऐवज चोरून नेला. दुपारी तीन वाजता मोहनदास खराडे घरी परतले असता त्यांना चोरी झाल्याचे निदर्शनास आले. त्यांनी तात्काळ या घटनेची माहिती सावंतवाडी पोलिसांना दिली. माहिती मिळताच पोलीस निरीक्षक अमोल चव्हाण आणि सहाय्यक पोलीस निरीक्षक जयेश खंदरकर यांनी तातडीने घटनास्थळी धाव घेतली व पंचनामा केला. चोरट्यांचा माग काढण्यासाठी श्वान पथक आणि फॉरेन्सिक टीमलाही पाचारण करण्यात आले होते. पोलिसांनी परिसरात चोरट्यांचा शोध घेतला, मात्र त्यांना यश आले नाही. सहाय्यक पोलीस निरीक्षक खंदरकर यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस नाईक मंगेश शिंगाडे अधिक तपास करत आहेत. या मोठ्या घरफोडीमुळे परिसरात भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे.